बातमी मागील बातमी शोधणाऱ्या आपल्या Raigad Yashobhumi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. रायगड जिल्ह्यात जी काही ऐतिहासिक घराणी आहेत त्यात प्रमुख आंग्रे घराणे आहे. या घराण्याने इतिहास काळात दमदार कामगिरी केलीच आणि वर्तमान काळातही हे घराणे रामेश्वर आंग्रे यांच्या रूपात सामाजिक आणि राजकीय कार्य करीत आहे. रामेश्वर आंग्रे हे करंजाडे गावचे माजी सरपंच आहेत. सरपंच काळात त्यांनी मोठी विकास कामे करंजाडे गावात केली. त्याची आठवण लोक आजही काढतात. यापूर्वी रामेश्वर आंग्रे यांच्या मातोश्री करंजाडे ग्रामपंचायतीच्या सदस्या होत्या. त्यांनी गावाच्या विकास कामात भरीव योगदान दिले. मातोश्रींच्याच आशीर्वादाने रामेश्वर आंग्रे हे सरपंच झाले आणि गावात विकासात्मक कामे केली, लोकांना एकत्र केले, त्यांची मने जोडली. पूर्वजांसारखीच दमदार कामगिरी. खंदेरी उंदेरी येथून विस्थापित झालेले आंग्रे घराणे पनवेल तालुक्यातील करंजाडे गावात स्थायिक झाले. आंग्रेंचे पंजोबा बाबाजी पांडू आंग्रे हे एका साथीच्या काळात पनवेल तालुक्यातील करंजाडे गावात आले. त्यानंतर मोतीराम बाबाजी आंग्रे आणि सध्याची पिढी करंजाडे गावातच आहे. या घराण्याचे वैशिष्ट्य म्हणजे गौरी गणपती उत्सव. आंग्रे परिवाराचा एक कुटुंब एक गणपती असतो. त्यात गौराई महत्त्वाची. गौरी मातेच्या आगमनापासून तिच्या पूजनापर्यंत परिवारातील सर्व माता भगिनींचा सहभाग असतो. नुसता सहभाग नाही तर अनोखा उत्साह. Raigad Yashobhumi news चॅनलच्या टीमने हा उत्साह अनुभवला. गौराई उत्सवाला सर्व आंग्रे परिवार उपस्थित होता. या उत्सवाला भाजपा नेते प्रीतमदादा म्हात्रे यांनीही भेट देऊन शुभेच्छा दिल्या. गौराई उत्सवाबाबत आंग्रे परिवाराच्या भावना त्यांच्या शब्दात जाणून घेऊया.
आम्ही जसं कुटुंब, आंग्रे परिवार जसं गणपतीच्या सणाला एकत्र येऊन सण साजरा करतो, गौराईची पूजा करतो, तिला अर्चना करतो, तसंच तुम्ही देखील संपूर्ण परिवारासहित हे असे उत्सव साजरे केले पाहिजेत असंच मला वाटतं. आणि खूप आनंदाने आम्ही हे सण साजरे करतो. सगळ्यांनी असंच एकत्र यावं, कुटुंबाने एकत्र यावं, मज्जा करावी, सो असं साजरं करावं अशी मी तुम्हाला सांगू इच्छिते. सर्वांनी आमच्या इथे आंग्रे परिवाराच्या खुशीत सामील होऊन आमच्याकडे दर्शनाला यावे, गौराईचं दर्शन घ्यावं, हीच माझी विनंती. नमस्कार.
जवळजवळ 100 वर्ष मला वाटतं होऊन गेली.
राम बोरिले, पनवेल.
सण म्हणजे या कुटुंबात पिढ्यानपिढ्या साजरा केला जातोय, त्यामुळे खूप छान वाटतंय आणि एकत्रित येऊन आणखी छान वाटतं की आत्ताच्या सुद्धा याच्यामध्ये सगळ्या स्त्रिया एकत्रित येऊन स्वतःची कामं म्हणजे करून खूप उत्साहाने इथे येऊन हा सण साजरा करतात, त्याबद्दल खूप छान वाटतं.
तुम्ही समाजाला काय संदेश द्याल?
समाजाला हाच संदेश देणार की ह्या आत्ताच्या पिढीमध्ये सुद्धा एकत्रित कसं आलं पाहिजे आणि कसा सण आपल्या परंपरेने साजरा केला पाहिजे, तर हा संदेश इथे देण्यात मला जरा छान वाटेल.
Raigad Yashobhumi news, Pravin कोळपटेसह राम बोरिले, पनवेल.